वास्तविक पाहता सात रस्ता येथील शिवसेना भवन या आपल्या कार्यालयासमोर जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या चालकाने माझ्यावर गुन्हा दाखल केल्याचं आत्ता मला समजलं. खरं तर काल रात्री तशी कुठलीही घटना जे ते सांगतायत की आम्ही त्यांना शिवीगाळ केली, मारहाण केली, अशी कुठलीही घटना काल रोजी घडलेली नाही. आणि त्यांची एफ I R copy मी आत्ता बघितली तर त्याच्यामध्ये घटना सव्वा नऊची सांगतायत आणि गुन्हा दाखल झालेला आहे दीड वाजता रात्री. यामुळे कुठंतरी हे बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. याच्या मागचं खरं कारण असं आहे की जे ज्यांचं हे हॉटेल आहे ते काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि काँग्रेसच्या इथल्या शहरमध्ये जे आमदार यांनी काही दिवसाखाली आमच्या विकास कामांवरती बोर्ड लावलं, याचा याबद्दल संपूर्ण शहरामध्ये मी त्यांचा पर्दाफाश केला होता. कारण विकास कामं हे शहर मध्यमध्ये शिवसेना शिवसेना एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री यांच्या हातनं होत असताना, यांच्या मार्गदर्शनाखाली होत असताना कुठेतरी हे लोकसभा लढवणाऱ्या आमदार हे त्याचं श्रेय घेतात अशा पद्धतीचे मी त्याबद्दल माझी माहिती दिली होती. त्याचाच रोष मनात धरून या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने असा खोटा गुन्हा दाखल माझ्यावरती त्याच्या कर्मचाऱ्यांकडून केलेला आहे. खरं तर कार्यालयाच्या समोरील जे काय त्यांचं हॉटेल आहे हे पूर्णतः अतिक्रमणामध्ये आहे आणि गेल्या पंधरा वीस दिवसाखाली महानगरपालिकेकडून त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई सुद्धा झालेली आहे. कुठेतरी ती कारवाई सुद्धा होऊ नये भविष्यात आणि या ज्या काय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला कुठेतरी त्यांच्या आमदारांनी सांगितल्यामुळे ही घटना गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु यामध्ये प्रामुख्याने अजून एक गोष्ट सांगतो की काँग्रेसला अतिक्रमण किती प्रिय आहे. काँग्रेस भवनाच्या बाहेर देखील परवाच पंधरा वीस दिवसाखाली नवीन अतिक्रमण करून अशाच पद्धतीचं हॉटेल त्यांनी थाटलेलं आहे. कुठेतरी हेही हॉटेल त्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचं आणि काँग्रेस भवनाच्या बाहेर देखील ह्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल थाटलंय. कारवाई या हॉटेलवर झाली तर काँग्रेस भवनावर होईल अशी कुठेतरी मनामध्ये शंका निर्माण झाल्यामुळे अशा पद्धतीचं कूट कारस्थान हे काँग्रेसचे पदाधिकारी करतायत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की माझा पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, अशी घटना घडलेली नाही आहे. त्या ठिकाणी सगळे C C T V footage आहेत आणि त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावरती मला नक्कीच न्याय मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो.
काय घडलं होतं त्या दिवशी? अ, एकंदरीत त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे घडलं होतं किंवा नव्हतं, काय झालं होतं?
खरं तर काल रात्री अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी घडलेली नाही आहे. आम्ही सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्ही आलो आणि मी माझ्या कार्यालयामध्ये गेलो. काही नागरिक मला भेटायला आले होते आणि अर्ध्या तासाच्या कालावधीमध्ये मी रिटर्न वापस मी माझ्या घरी गेलो. या सगळ्या काळामध्ये कुठेही वाद झालेला नाही आहे. सी सी टी व्ही बारा सी सी टी व्ही त्या एरियामध्ये आहेत. सी सी टी व्हीमध्ये कुठेही दिसत नाही. याबद्दल पोलिसांनी देखील तपास केलेला आहे. तसे सगळे फुटेज त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळं घटनाच घडलेली नाही, परंतु या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या सांगितलेल्या आमदाराच्या सूचनेनुसार ही सगळी घटना घडलेली दिसून येते.
काय भविष्यात मानहानीचं वगैरे काय?
या संदर्भामध्ये माझं मी आत्ताच सांगितलं की पोलीस प्रशासनावर माझा विश्वास आहे आणि ज्या या प्र म्हणजे त्यांच्या तपासातून मी निर्दोष असल्याचं नक्कीच समोर येईल. त्यानंतर मात्र हे जे कोणी केलेत त्यांच्यावरती नक्कीच मानहानीचा दावा दाखल करेल.
ओके, धन्यवाद.